या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे, इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची ई के वाय सी, रेल्वे तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत वीर भगतसिंग सेनेची टीम. वीर भगतसिंग सेनेची टीम येण्याचा औचित्य असा आहे की येत्या तेवीस तारखेला शहीद दिनाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. नेमकं याविषयी रूपरेषा सांगायला आपल्यासोबत अ, आहे दीपकजी निंबाळकर आहेत, संस्थापक अध्यक्ष जयंतजी कोहळे आहेत तथा रविराज पुरी हे आपल्या स्टुडिओमध्ये आज आलेले आहेत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, काय तुम्ही सांगू इच्छिता या कार्यक्रमासंदर्भात?
दोन हजार चौदापासून वीर शहीद भगतसिंग सेनाच्या तर्फे जे आहे ते शहीद दिनाचा कार्यक्रम आम्ही साजरा करत आलेलो आहे. मी वीर शहीद भगतसिंग सेना राष्ट्रीय संघटक दीपक निंबाळकर नेहमीसाठी आपल्या या टीमसोबत जयंतभाऊ कोवळेंसोबत या वीर शहीद भगतसिंग सेनाच्या माध्यमातून शहीद दिनाच्या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना यावर्षीला जो कार्यक्रम आपला होत आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला जे कार्य आपले याचा कार्यक्रम होणार आहे तो सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी शहीद स्मारक येथून आपलं झेंडावंदनाचा कार्यक्रम होणार आहे आणि तो कार्यक्रमामध्ये जे आहे ते काही शाळांचे चमू येणार आहेत त्या ठिकाणी आणि माजी सैनिक, ब्रिगेडियर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये झेंडावंदन आणि राष्ट्रगीताचा कार्यक्रम झा झाल्यानंतर जे शहीद परिवार आहे, कारंजा घाडगे येथील सागर मारोतराव सरोदे जे राजस्थानमध्ये शहीद झालेत त्यांच्या परिवाराला आम्ही जाऊन भेटलो. त्यांचा परिवार पण आपल्या इथे आपण आमंत्रित केलेला आहे. त्यांचा सत्कार आणि सन्मान सोहळा या कार्यक्रमात होणार आहे. सोबतच मोर्शीजवळून अगदी काही अंतरावर गणेशपूर आहे, त्या गणेशपूरचे जे अविनाश अंबादासजी उईके आहेत त्यांच्या परिवारालाही आम्ही जाऊन भेटलो. ते पण या कार्यक्रमात समाविष्ट करण्यासाठी त्यांना आमंत्रित केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की झेंडावंदनाचा कार्यक्रम झाल्यानंतर या सर्व शहीद परिवाराला घेऊन आणि नागरिकांसमवेत ही रॅली निघणार आहे पूर्ण वरुडमधून आणि ती रॅलीचं समापन जे होणार आहे ते काठीवाले कॉम्प्लेक्समध्ये वरुड या ठिकाणी होणार आहे. आणि तिथून मग त्या कार्यक्रमामध्ये शहीद परिवाराचा सांत्वन सत्कार सोहळा पार पडणार आहे, अहेर देण्यात येईल आणि त्यांना सांत्वन निधी म्हणून जे काही सामान्य लोकांच्या माध्यमातून आपल्याला जे काही देणगी झालेली आहे त्या देणगीतून त्यांना आपण जे काही मदत निधी म्हणून देणार आहे अल्पशी. आणि सोबतच या कार्यक्रमामध्ये आपण दहा एकूण दहा शाळांचे देशभक्तीवर ते डान्स प्रोग्राम घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पारितोषिक आपण त्यांना देणार आहोत पुरस्काराच्या माध्यमातून. आणि सोबतच जे आहे बारा वाजतापासून आपण अकरा ते बाराच्या दरम्यानपासून आपण रोजगार मेळावा घेत आहोत. तर त्या रोजगार मेळाव्याची माहिती नंतर सांगणार, पण मी या ठिकाणी सर्व जनतेला हेच आवाहन करेल की एकत्र या शहीद दिनाच्या कार्यक्रमाला सर्व नागरिकांनी हजारोच्या संख्येमध्ये उपस्थित राहून शहीदांना मानवंदना द्यावी आणि श्रद्धांजली अर्पण करावी. धन्यवाद.
वीर भगतसिंग सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आपल्यासोबत जयंत कोळे. काय आव्हान या कार्यक्रमासंदर्भात तुम्ही करणार आहात?
जय हिंद, वंदे मातरम. मी जयंत कोहळे, वीर शहीद भगतसिंग सेना संस्थापक अध्यक्ष. गेल्या दोन हजार चौदापासून आम्ही जरा याद करो कुर्बानी, भगतसिंग राजगुरू सुखदेव की कहाणी हा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे आयोजित करतो आहे. यामध्ये शहीद झालेले सैनिक यांच्या परिवाराला आणून त्यांचं सांत्वन सत्कार करतो आहे. मानव मानवधर्माचे आम्ही आणि मानवधर्म आमचा असा हा आमचा संकल्प नेहमीप्रमाणे आहे आणि नेहमीप्रमाणे ही वीर शहीद भगतसिंग सेना राबवेल. म्हणूनच मी सर्वांना आव्हान करतो, सर्व गावकरी व शहरवासी, स्त्रीवर्ग, पुरुष वर्ग व युवा वर्ग सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, वंदे मातरम.
स्टार्ट.
येत्या तेवीस मार्चला येत्या तेवीस मार्चला आम्ही वीर शहीद भगतसिंग संघटनेतर्फे सर्व वरुड तालुकावासी, मुळशी तालुकावासी यांच्यासाठी जे जवान शहीद झाले आहेत त्यांचा स त्यांच्या आईवडिलांचा सत्कार समारंभ हा कार्यक्रम ठेवला. सोबतच वाढती बेरोजगारी पाहून आपल्या वरुड तालुक्यातील युवकांसाठी भव्य रोजगार मेळावा ठेवलेला आहे. तरी सर्व युवकांनी या संधीचा लाभ घ्या आणि सर्वांनी दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता आपले डॉक्युमेंट्स घेऊन काठीवाडे सभागृहामध्ये उपस्थित राहा अशी विनंती, आग्रहाची विनंती मी वीर शहीद भगतसिंग सचिव रविराजपुरी करत आहे.